नमस्कार, Nirmalaskitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ओले हळद आहे, त्याचं लोणचं करते. ओली हळद अशी असते, त्याचं साल काढून ना ग्रेटर करून घेऊन बारीक असे ग्रेटर केले बघा, असे बारीक करायचे. त्याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. ते मसाला आहे पिवळी राई आहे, बडीसोप आहे दोन दोन चमचे, एक चमचा धने, एक चमचा जिरं, पाव चमचा काळी मिरी, अर्धा चमचा काळी मोहरी, अर्धा चमचा मेथी दाणे, काश्मिरी मिरची पावडर एक चमचा, दोन चमचे तिखट लाल मिरची, राईचं तेल आहे शंभर ग्रॅम राई तेल आहे, हिंग आहे, लिंबू घेतले दोन, व्हिनेगर आहे, मीठ आहे. पॅन अगोदरच गरम करायला ठेवले होते. आता हे मसाले रोस्ट करून घेते सर्व सर्व एकत्रच करायचे, जास्त नाही भाजायचे, थोडे भाजायचे. सुकीच भाजून घ्यायचे. तयार झालाय मसाला. आता हे वाटून घेऊ बारीक, दरदरीच वाटायचे, जास्त बारीक नाही करायचे. हे आता बारीक करून आणले, दरदरच बारीक करायचं, जास्त जाड नाही ठेवायचं आणि जास्त बारीक पण नाही करायचं. पण थंड झाल्याशिवाय बारीक नाही करायचे. एक पाच मिनटं थंड करून घ्यायचं आणि मगच बारीक करून घ्यायचं. मेथी अर्धा चमचा, त्याला गॅस बंद आहे, गॅस बंदवरतीच भाजायचे. चांगले घेतलेत ना ते गरम करायचे हलके, ते भाजायचे नाही चांगले. आता हे पण काढून ठेवते, हे पण तयार झाले. आपलं पॅन चांगलं गरम झालंय. आता त्याच्यामध्ये ना मोहरीचं तेल सोडूया. तेल जास्त गरम नाही करायचं, मोहरीच्या तेलाचं कसं धूर आल्यावरच गरम होतं ना छान, पण असं ह्याला नाही करायचं, जास्त धूर येईपर्यंत नाही गरम करायचं. तर ह्याच्यामध्ये हळद सोडूया.
हळद चांगली परतून घ्यायची याच्यामध्ये. तर दोन तीन मिनटं चांगली भाजून घेतली हळद. आता तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि त्याच्यात मसाले सोडणार. गॅस बंद करून मसाले सोडायचे, नाही तर मसाले सगळे काळे पडतील. पाव चमचे हिंग. हे आपण मसाले भाजून घेतले ते सर्व दरदरीत ते घालते याच्यामध्ये. आता गॅस बंदच आहे, गॅस नाही चालू ठेवायचा मसाले टाकल्यावर, नाही तर मसाले सर्व करपून जातील. धने, दही, मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची, मेथी दाणा सर्व एकत्रच आहे. मीठ टाकते, दीड चमचा मीठ टाकले. मीठ तुमच्या हिशोबाने टाका, कमी जास्त तुम्हाला लागेल तसं टाका. आता हे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावरच बरणीत भरायचं. हे सहा महिने तरी चालणार बघा. रूम टेम्परेचरवरच ठेवायचं. दोन चमचे विनेगर टाकते. लिंबू टाकलं तरी चालेल, पण मी म्हणतेच की तुम्ही विनेगरच टाकत जा. विनेगरने चांगली टेस्ट पण येते, खायला पण छान लागतं. अगर नसेल ना विनेगर तरच लिंबू टाका. असंच हलवत राहायचं थंड होईपर्यंत. थोडं एक पाच मिनटं तरी थंड करून घ्या, तरच हलवत राहायचं पाच मिनटापर्यंत. तर मी हे सर्व करते बॉलमध्ये.
जर तुम्हाला आवडलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून अप टू डेट राहा. लवकरच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Take care, bye.